Kolhapur आतील अनेक नळ कनेक्शन धारकांची पाणी बिलं थकीत आहेत. वारंवार आवाहन करूनही थकीत पाणी बिलाचा आकडा वाढतोय. अशावेळी Kolhapur महानगरपालिकेनं थकीत पाणी बिलातील विलंब आकारामध्ये नव्वद टक्के सवलत योजना जाहीर केली आहे. संपूर्ण थकबाकी एकरकमी जमा केल्यास विलंब आकारामध्ये नव्वद टक्के सवलत मिळणार आहे. ही योजना तीस सप्टेंबरपर्यंत असणार आहे. एक ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान थकीत रक्कम एकरकमी भरल्यास पंच्याहत्तर टक्के सवलत देण्यात येईल.
Kolhapur शहरात आणि शहरालगतच्या ग्रामीण भागातील नागरिकांना महानगरपालिकेमार्फत पाणीपुरवठा केला जातो. वेळेत पाणी बिल भरणा केला नाही तर वार्षिक दहा टक्के दरानं थकबाकीवर विलंब आकार लावला जातो. पाणीपट्टीची थकबाकी प्रचंड वाढली असल्यानं वसुलीसाठी महापालिकेच्या वतीनं विविध उपाययोजना राबवण्यात येतात. त्यासाठी महापालिकेनं आता पाणी बिलाच्या विलंब आकारावर नव्वद टक्के सवलत देणारी योजना जाहीर केली आहे. ही सवलत तीस सप्टेंबरपर्यंत असेल. त्यानंतर एक ते एकतीस ऑक्टोबर अखेर थकीत पाणी बिल भरणाऱ्यांना पंच्याहत्तर टक्के सवलत दिली जाईल. महापालिकेच्या सर्व नागरी सुविधा केंद्रांमध्ये आणि स्पॉट बिलिंग सिस्टीमद्वारे नागरिकांना पाण्याचं थकीत बिल भरता येईल. शिवाय Google Pay, PhonePe, Amazon Pay यांसारख्या युपीआय वॉलेट्सद्वारे पाणी बिलाचा भरणा करता येणार आहे. या योजनेचा लाभ शासकीय कार्यालयांना देखील मिळणार आहे. त्यामुळं सर्वच थकबाकीदारांनी पाणी बिल भरावं असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.